भारतीय जनता पार्टीचा, छत्रपती शिवाजी महाराज की.
पेण नगरपालिका सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीसची रणधुमाळी सुरू असून प्रत्येक प्रभागात जोरदार प्रचार सुरू आहे. भाजप, राष्ट्रवादी आणि आरपीआय महायुतीचे उमेदवार प्रत्येक मतदारापर्यंत पोहोचत आहेत. आज प्रभाग क्रमांक चारचे उमेदवार सागर सदाशिव पवार आणि हर्षा अनिरुद्ध पाटील यांच्या प्रचाराचा नारळ फोडून जोरदार घोषणाबाजी करत प्रचाराला सुरुवात झाली. प्रभाग क्रमांक चार मध्ये सागर पवार आणि हर्षा पाटील यांना नागरिकांचा वाढता पाठिंबा मिळत असल्याने दोन्ही उमेदवार भरघोस मतांनी निवडून येणार असल्याचे बोलले जात आहे. त्याचप्रमाणे नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार प्रीतम ललित पाटील या जनतेचा विकास हाच अजेंडा घेऊन निवडणुकीत उतरल्या असून प्रत्येक मतदारांचा आशीर्वाद घेण्यासाठी फिरत आहेत. यावेळी नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार प्रीतम पाटील यांनी बोलताना सांगितले की पेण शहरासाठी ज्यांचं स्वतःचं काहीच योगदान नाही त्याला दुसऱ्याला प्रश्न विचारायचा अधिकार नाही. कामाचे साक्षीदार आमची जनता आहे. आम्ही जो विकास केला आहे तो पारदर्शक, स्वच्छ हेतूने माझा शहर माझा कुटुंब या भावनेने शहरासाठी काम केले आहे. त्यामुळे आमच्या सर्व उमेदवार हे भरघोस मतांनी निवडून येतील असे त्यांनी सांगितले.
नमस्कार. आज प्रभाग क्रमांक चारमध्ये भारतीय जनता पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, आर पी आय महायुतीचे अधिकृत उमेदवार थेट नगराध्यक्षपदासाठी मी स्वतः प्रीतम पाटील, नगरसेवक पदासाठी हर्षा अनिरुद्ध पाटील, नगरसेवक पदाचे दुसरे उमेदवार सागर सदाशिव पवार. आम्ही आमच्या तिघांचीही आज प्रचार फेरीची सुरुवात या प्रभागामध्ये सुरू झाली आहे. त्या अगोदर पण प्रभागातील जनतेशी गाठीभेटी संवाद हा सुरूच होता, पण आज एक प्रचार फेरीच्या माध्यमातून पुन्हा एकदा आम्ही जनतेच्या दारात जनतेचा आशीर्वाद मागण्यासाठी जातोय. आणि प्रभाग क्रमांक चारमधल्या पेणच्या सर्व जनतेला मनापासून नम्र विनंती करेन की या प्रभागाच्या सर्वांगीण विकासासाठी आणि जनतेच्या सेवेसाठी आम्हाला भरघोस मतांनी विजयी करा अशी मनापासून नम्र विनंती करते. मागच्या नऊ वर्षाच्या काळात पेण शहराचा विकास करत असताना आम्ही जी कामं केली आहेत त्या कामांची पोचपावती जनता या निवडणुकीत निश्चितच आम्हाला देईल आणि पुढची निवडणूक पुढच्या पाच वर्षासाठी सुद्धा जनतेचा विकास हाच अजेंडा घेऊन आम्ही या निव या निवडणुकीला सामोरे सामोरे जातोय. त्याच्यामुळे मला खात्री आहे जनतेचं बहुमूल्य मत देऊन पुन्हा एकदा भरघोस मतांनी आमचा महायुतीचे सर्वच्या सर्व उमेदवार आम्ही निवडून येऊ याची मला निश्चितच खात्री आहे. असं वाटतं की आता तुम्ही जे नाव घेतलंय त्यांना फक्त तुम्ही प्रश्न विचारायच्या अगोदर तुमचं योगदान काय आहे पेण शहरासाठी हा प्रश्न पत्रकारांनी विचारा. ज्यांचं स्वतःचं काहीच योगदान नाही आहे त्याला दुसऱ्याला प्रश्न विचारायचा अधिकारच नाही आहे, हे माझं मत आहे. कामांचे साक्षीदार आमची मायबाप जनता आहे. आम्ही जो विकास केला आहे तो पारदर्शक, स्वच्छ हेतूने, माझं शहर माझं कुटुंब या भावनेने आम्ही या शहरासाठी काम केलं आहे. त्याच्यामुळे आम्हाला प्रश्न विचारण्यापेक्षा आम्ही जे काम केलं आहे तो अजेंडा आमचा जनतेच्या समोर आहे निश्चितच.
पेण नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस या निवडणुकीला सामोरं जात असताना भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी काँग्रेस आणि आर पी I आघाडी महायुतीचे सहा उमेदवार हे बिनविरोध निवडून आलेत. त्यामुळे आता ही निवडणूक अठरा अधिक एक एकोणीस लोकांची निवडणूक राहिलेली आहे आणि निवडणुकीचा निकाल हा जवळजवळ स्पष्ट आहे. सन्माननीय या मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार आदरणीय रविशेठ पाटील साहेब, जिल्ह्याचे अध्यक्ष खासदार धैर्यशीलदादा पाटील यांच्या मार्ग मार्गदर्शनाखाली ही संपूर्ण भारतीय जनता पार्टी महायुतीचे सर्व कार्यकर्ते असतील, त्या राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष तटकरे साहेब असतील, यांच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण महायुतीचे सर्व शिलेदार मोठ्या जोमानं या निवडणुकीचा प्रचार करतायत. आणि या महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री आदरणीय फडणवीस साहेब यांनी पेण शहराला जे झुकतं माप दिलं की विकासाचा महामेरू, विकासाची जी कामं आमदार रविशेठ पाटील साहेबांनी अक्षरशः त्यांची पूर्ण ताकद लावून खेचून आणली आणि पेण शहराचा जो चेहरामोहरा या ठिकाणी बदलला आहे. नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार प्रीतमताई पाटील यांनी गेल्या पाच वर्षामध्ये जी जनतेची, मायबाप जनतेची सेवा केली, ती जनता आशीर्वादरूपी मतदान मताधिक्य खूप मोठ्या प पद्धतीनं देईल. यामुळे हा निकाल जवळजवळ स्पष्ट झालेला आहे आणि कोणी किती वल्गना केल्या, मला वाटतं कावीळ झालेल्या माणसाला सर्व पिवळं दिसतं. आम्हाला विरोधकांवर टीका करायची नाही. आम्ही शाश्वत विकास केला आहे आणि या विकासाच्या जोरावरती निश्चितपणानं महायुतीच्या सर्वच्या सर्व उमेदवार आणि नगराध्यक्ष पदाचा उमेदवार हा जास्तीत जास्त मताधिक्य घेऊन या ठिकाणी निवडून येईल, असं निकाल या ठिकाणी स्पष्ट झालं. एवढंच मी या ठिकाणी अधोरेखित करेन.